राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी संचलनाला मिरजमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व नातू कुमार श्लोक खाडे यांचे उत्साही स्वागत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होत असून या शताब्दी वर्षानिमित्त दसऱ्याच्या दिवशी पारंपरिक संचलनाचे आयोजन मिरजमध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही दसरा संचलनाचे भव्य आयोजन झाले असून शहरातील विविध भागातून स्वयंसेवक संघ गणवेशात शिस्तबद्ध पद्धतीने संचलनात सहभागी झाले. या संचलनाच्या स्वागतासाठी मिरज मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे स्वतः संघ पोशाखात सहभागी झाले होते. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे त्यांच्या नातवाने कुमार श्लोक खाडे यांनीही संघ गणवेश परिधान करून संचलनात भाग घेतला. या दृश्याने उपस्थितांमध्ये विशेष उत्साह आणि अभिमानाची भावना निर्माण केली. कार्यक्रमास माननीय मकरंदभाऊ देशपांडे, सुरेशबापू आवटी, काकासाहेब धामणे, संदीप आवटी, निरंजन आवटी, किरण बंडकर, मोहन वाटवे, चंद्रशेखर कुलकर्णी, अभिजित गौराजे, आकाश गौराजे, देशभूषण उपाध्ये, सुहास पाटील, रोहित तांबडे, अमित पिसे, चंद्रकांत नाईक, मारुती नाईक, राकेश शिंदे, बाळासाहेब अतने तसेच सुमित पाटील, अनिताताई हारगे, रुपालीताई देसाई, राजश्री कोरे, रेखा शेजवळ, प्राची फाटक, कपिला पाटील, ज्योती मगदूम आदी मान्यवर उपस्थित होते.
संघाला 100 वर्ष पूर्वी झाली. 1925 साली स्थापना झाली. आज दसऱ्याच्या निमित्तानं स्थापना झाली होती. दसऱ्याला आज त्यांना 100 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यामुळं आज मिरज शहरातून संघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इथं आपल्याकडं संचालन केलं. त्या संचालनाचं स्वागत करताना सगळे ग्रामीणचे लोक आले होते, शहरातले लोक आले होते, महिला मंडळ, सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलेले आहेत. विक्रम भाऊ उपस्थित राहिलेले आहेत, सुरेश बापू राहिलेले आहेत, निरंजन आहे, हे बाकी दादा आहेत, बाकी सगळे इथं सगळ्याचे नाव आप्पा आहेत, बाकी सगळे लोक झाले. त्याचा आम्ही असं जल्लोषात स्वागत केलं. आज 100वे वर्ष पुरे होता, दसऱ्याला पुरे होता. आज दसरा आहे, त्यामुळे मी दसऱ्याच्या सर्व मतदारसंघाच्या सर्व माता बहिणी, नागरिक आणि कार्यकर्त्यांना मी ढेर साऱ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच पुढचं आयुष्य त्यांना सुखमय शांतीत जावं ही प्रार्थना.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.